नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आले 527 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4292 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. माजलगाव जिल्हा बीड आवक आले 600 क्विंटल, किमान दर 3900 रुपये, कमाल दर 4285 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. संगमनेर आवक आले 15 क्विंटल, किमान दर 4051 रुपये, कमाल दर 4121 रुपये, सर्वसाधारण दर 4086 रुपये. कारंजा जिल्हा वाशिम आवक आले 3500 क्विंटल, किमान दर 3990 रुपये, कमाल दर 4390 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये.